नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्र हो, मी जर का तुम्हाला एक प्रश्न विचारला की शिवसेना हा पक्ष कुणाचा आहे किंवा राष्ट्रवादी हा पक्ष कुणाचा आहे, तर आत्ताच्या कॉन्टेस्टमध्ये किंवा आत्ताच्या एकूण सगळ्या राजकीय परिस्थितीमध्ये आपल्याला हे उत्तर देणं थोडंसं जड जाईल नाही? आता मी हे का म्हणतोय ते तुमच्या लक्षात येईलच, कारण जर विचारलं की शिवसेना पक्ष कुणाचा, तर आपण उत्तर देऊ की एक तर शिवसेनेचे दोन भाग झालेत, आता दोन शिवसेना झाल्यात, त्यामुळे एक uddhav thackeray आणि एक eknath शिंदेंचा. राष्ट्रवादी कुणाची, त्याचे हे दोन शकलं झालेली आहेत, sharad pawar गटाचा एक राष्ट्रवादी, एक ajit pawar गटाचे राष्ट्रवादी, असं आपण उत्तर देऊ कदाचित. पण भाजपचे मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी एक जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्य आता एका नव्या वादाला तोंड फोडणार हे नक्की आहे. नेमकं chandrakant patil काय म्हणालेत, त्यानंतर chandrakant patil असं का म्हणालेले आहेत आणि चंद्रकांत पाटलांच्या या वक्तव्यामुळे भाजपच्या मित्रपक्षांमध्ये नव्या वादाला का तोंड फुटणार आहे हे आपण सगळं बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मंडळी, मुद्दा लई गहन आहे. गहन का आहे तर चंद्रकांत दादा पाटील, एक तर चंद्रकांत दादा पाटील अशी काही वक्तव्य करण्यामध्ये माहीर आहेत आणि त्यांनी आत्ता नुकतंच सांगलीतल्या तासगावमध्ये एका कार्यक्रमामध्ये बोलताना एक वक्तव्य केलंय, जे वक्तव्य भाजपच्या मित्रपक्षांना झोंबलेलं आहे आणि आता एका नव्या वादाची ती एक ठिणगी पडलेली आहे. कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमामध्ये बोलताना चंद्रकांत दादा पाटील काय म्हणाले ते वक्तव्य मी सांगतो, तुम्ही सुद्धा चकित व्हाल. अहो, त्याच तर सगळ्या मुद्द्यावरून सध्या महाराष्ट्रामध्ये, म्हणजे आपण म्हणतो ना, सध्या तोच एक मुद्दा आहे महत्त्वाचा की ज्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कोर्टामध्ये ती केस गेलेली आहे आणि चंद्रकांत दादा पाटलांनी उत्तर देऊन मोकळे झालेत असं वक्तव्य केलंय त्यांनी. ते वक्तव्य दादांनी असं केलेलं आहे, चंद्रकांत दादांनी, चंद्रकांत दादा पाटील असं म्हणाले की शिवसेना हा पक्ष उद्धव ठाकरेंचा, राष्ट्रवादी हा पक्ष शरद पवारांचा आहे, भाजप जो आहे तो पक्ष कार्यकर्त्यांचा आहे. म्हणजे अटल बिहारी वाजपेयी असतील किंवा लालकृष्ण अडवाणी असतील, हे म्हणजे पक्ष नाही, पक्ष भाजप हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे. पण याआधी बोलताना त्यांनी शिवसेना कुणाचा आहे तर उद्धव ठाकरेंचा, राष्ट्रवादी हा पक्ष कोणाचा आहे? शरद पवारांचा आहे, असं वक्तव्य केलंय. आणि तिकडेच उपस्थितांमध्ये एक प्रकारची चर्चा सुरू झाली. राजकीय वर्तुळामध्ये आता या विधानाची चर्चा सुरू झाली आहे आणि त्यातून मित्रपक्षांच्या, भाजपच्या मित्रपक्षांच्या गोटामध्ये याची चर्चा आता जोरदार सुरू झाली आहे आणि हेच वक्तव्य नवीन वाद निर्माण करणार हे मात्र नक्की, कारण ज्या मुद्द्यावर चंद्रकांतदादा पाटील बोललेत तोच वाद सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. त्याच वादावरून सुप्रीम कोर्टामध्ये केस सुरू आहे, त्याचा निकाल कधीही लागू शकतो. त्या निकालाकडे सगळ्यांचे डोळे लागलेले आहेत की शिवसेना जो पक्ष फुटला त्याचं नाव चिन्ह आज एकनाथ शिंदेकडे आहे आणि त्याचंच सुप्रीम कोर्टामध्ये सुनावण्या चालू आहेत, निकाल कधीही येऊ शकतोय. आणि चंद्रकांत दादा पाटलांनी शिवसेना कोणाची हे सांगून टाकलंय, राष्ट्रवादी कोणाची हे सांगून टाकलंय, पण हे रुचणार कोणाला नाहीये, हे रुचलेलं कोणाला नाहीये, तर भाजपच्या मित्रपक्षांना. अहो विचार करा, eknath shinde तारीख जवळ आली तरी दिल्लीकडे धाव घेतायत. नेमकी अस्वस्थता आहे शिंदेच्या गोटामध्ये, तशीच अस्वस्थता ही अजित पवारांच्या गोटातही आहे. पण ajit pawar अत्यंत शांत आहेत या बाबतीमध्ये. याचं कारण असं आहे, अजित पवारांच्या राष्ट्रवादीबद्दल कदाचित असं म्हणता येऊ शकतं, उद्या काहीही झालं तरी काका पुतण्या हे एक येऊ शकतात, त्यामुळे त्यांच्या बाबतीमध्ये फार चिंतेचं कारण नाही आहे. पण एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये अत्यंत चिंतेचं कारण आहे. उद्या निकाल जर चुकून काही वेडावाकडा लागला तर एकनाथ शिंदेचं राजकीय भवितव्य यावरून धोक्यात येऊ शकणार आहे. त्यांच्याबरोबरचे जे गेलेले 40 आमदार आहेत, आज जी शिवसेना आहे त्यातले अनेक आमदार मंत्री यांचं भवितव्य धोक्यात येऊन देणार आहे. तर त्यामुळे चंद्रकांत दादा पाटील यांचं हे वक्तव्य आता एक नवा वाद निर्माण करणार आहे. आता मुद्दा येतो की चंद्रकांत पाटलांनी हे वक्तव्य केलं. एक लक्षात घ्या, हे राजकीय मंडळी जी आहेत ना, एखादं वक्तव्य जेव्हा करतात, आता चंद्रकांत दादा पाटील याची सारवासारव काय करतील? ते असं म्हणतील की मी भाजप हा जसा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे तसं शिवसेना हा उद्धव ठाकरेंचा पक्ष आहे, मग त्यांचा आहेच की शिवसेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आहे, तसंच शरद पवारांची सुद्धा राष्ट्रवादी हा पक्ष आहे, जशी अजित पवारांची आहे जशी एकनाथ शिंदेची आहे, असं माझा म्हणण्याचा अर्थ होता. असं उद्या चंद्रकांत दादा पाटील म्हणतील, पण ही झाली त्यांची सारवासारव. एक लक्षात घ्या, हे राजकीय मंडळी फार हुशार असतात.
नेमका आपल्या वक्तव्याचा अर्थ काय निघणार आहे, तो काय काढला जावा हे सुद्धा त्यांना अपेक्षित असतं. पण खरंच सांगतो, हे वक्तव्य चंद्रकांत दादा पाटलांनी का केलं असावं याची मला एक दोन कारणं फार प्रकर्षाने वाटतायत, ते मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. तुम्हालाही पटतंय का बघा. एक लक्षात घ्या, आता नुकताच पुण्यामध्ये एक मोठा वाद झाला. तो वाद गुंड निलेश गायवाळवरनं झाला. या निलेश गायवाळ प्रकरणामध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे जे पुण्यातले नेते आहेत रवींद्र धंगेकर यांनी या गायवाळ प्रकरणामध्ये चंद्रकांत दादा पाटील यांचं नाव घेतलं. चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे काम करणारा त्यांचा कार्यकर्ता, त्यांचा सचिव जो कोणी आहे, माझ्या मते सचिन पाटील, त्याचं नाव घेतलं. नुसतं नाव घेतलं नाही तर सचिन पाटील कशा पद्धतीने सगळी अशी कामं करतो, म्हणजे गायवाळला जो व्हिसा मिळवून दिलेला आहे तो कसा सचिन पाटीलनी मिळवून दिलेला आहे हे देखील रवींद्र धंगेकर यांनी सांगितलेलं आहे. आणि हे सगळं प्रकरण आणि याच्यामुळे चंद्रकांत दादा पाटील यांची खूप बदनामी झाली पुण्यामध्ये की अरे बापरे, म्हणजे चंद्रकांत दादा पाटील अशा पद्धतीने त्यांचे गुंडांशी संबंध आहेत की काय, इथपर्यंत चर्चा झाली. आणि म्हणूनच चंद्रकांत दादांनी बरोबर प्रसंग औचित्य साधलेलं आहे आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या वर्मावर बोट ठेवण्याचा बरोबर त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आता अजितदादांच्या बाबतीतही त्यांनी नाव घेतलंय, म्हणजे राष्ट्रवादीच्या बाबतीतही त्यांनी नाव घेतलंय की राष्ट्रवादी हा पक्ष शरद पवारांचा आहे. यालाही एक कारण आहे. चंद्रकांत दादा पाटलांची एक दुखरी नस काय माहिती आहे? चंद्रकांत दादा पाटील हे आधी पुण्याचे, ज्याला आपण म्हणतो ना, पालक होते, पालकमंत्री होते ते. पण दादा जसे महायुतीमध्ये आले आणि जेव्हा पुण्याचं पालकमंत्रीपद जेव्हा निवडायची वेळ आली तेव्हा खरं तर चंद्रकांत दादांना वाटत होतं की पुण्याचं पालकमंत्रीपद हे पुन्हा आपल्यालाच मिळेल, पण devendra fadnavis आंनी पालकमंत्रीपदाची माळ ही अजित पवारांच्या गळ्यामध्ये घातली आणि ते दुखणं घेऊन चंद्रकांत दादा पाटील हे जिथे जिथे संधी मिळेल तिथे तिथे अजितदादांना टोमणे मारत असतात. आणि मला असं वाटतंय की हे औचित्य जेव्हा त्यांनी शिवसेनेला बरोबर पकडायचं ठरवलं, त्याचप्रमाणे त्यांनी राष्ट्रवादी हा पक्ष कुणाचा तर शरद पवारांचा असं म्हणून अजितदादांच्या मनामध्ये सुद्धा अस्वस्थता निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आता हे प्रकरण किंवा हे वक्तव्य मी जे म्हणलं की याच्यावरनं आता वाद निर्माण होणार. एक तर मुळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. रवींद्र धंगेकर यांनी जसं चंद्रकांत दादांना लक्ष केलं तसं त्यांनी मोहोळांना लक्ष केलं, मुरलीधर मोहोळांना. ते प्रकरण सगळं आपल्याला माहिती आहे, ते खूप गाजलं. आणि त्यानंतर महायुतीमध्ये eknath shinde हे आपल्या नेत्यांना सतत सांगतायत की आता कोणतीही वक्तव्य अशी करू नका ज्यामुळे महायुतीतल्या नेत्यांवर किंवा महायुतीतल्या मंत्र्यांवर त्याचा परिणाम होईल किंवा त्यांना टोचलं जाईल, अशी कोणतीही वक्तव्य होता कामा नयेत. आपल्याला एकत्र महायुती म्हणून निवडणुका लढवायच्या आहेत. हे eknath shinde आपल्या नेत्यांना, आपल्या मंत्र्यांना, आपल्या खासदारांना, आमदारांना सांगतायत. असं असताना चंद्रकांत दादा पाटील यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. याला प्रत्युत्तर हे shivsena eknath shinde गटातले आमदार असतील, मंत्री असतील, हे दिल्याशिवाय राहणार नाहीत. कारण तुम्हाला आठवत असेल, अगदी नुकतंच उदय सामंत पुण्याच्याच एका प्रकरणावरनं, म्हणजे रवींद्र धंगेकरांवर कारवाई करावी असं जेव्हा भाजपचे काही नेते म्हणत होते तेव्हा उदय सामंत शिवसेनेच्या वतीनं, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या वतीनं असं म्हणाले की जर का रवींद्र धंगेकरांवर कारवाई करायची असेल असं जर तुम्ही म्हणत असाल तर तोच न्याय तुम्हाला ठाण्यामध्ये सुद्धा लावावा लागेल. कारण ठाण्यामध्ये गणेश नाईक हे सातत्याने एकनाथ शिंदेंवर टीका करतायत, प्रहार करतायत, अत्यंत कडव्या शब्दांमध्ये त्यांच्यावर टीका करतायत. मग तो न्याय तुम्हाला ठाण्यामध्ये सुद्धा लावावा लागेल, हा इशारा उदय सामंतांनी दिला होता. एक लक्षात घ्या, म्हणजेच याच्या पुढच्या काळामध्ये तुम्ही जर काही बोललात तर आता आम्हीही शांत बसणार नाही. तुमच्याही नेतृत्वाला तुमच्या नेत्यावर, मंत्र्यावर कारवाई करावी लागेल, हे संकेतच उदय सामंतांनी किंवा एकनाथ शिंदेच्या नेत्यांनी भाजपला दिलेले आहेत. आता गणेश नाईकांनंतर हे आता एक दुसरं प्रकरण जे चंद्रकांत दादा पाटलांनी अत्यंत वर्मावर घाव घातलेला आहे की shivsena हा पक्ष उद्धव ठाकरेंचा असं म्हणून डिवचलं गेलंय एकनाथ शिंदेंना. त्यामुळे हा वाद येणाऱ्या काळामध्ये आता किती चिघळतोय, किती पेटतोय हे बघणंच फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा. आमचं चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्सही कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.